नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर एकशे बारा दुकानांसाठी विक्रमी बोली. mhadaच्या मुंबई मंडळाच्या तिजोरीत जमा होणार एकशे एकाहत्तर कोटी. तर याच्यामध्ये ही जी दुकानांची बोली होती त्याच्यामध्ये एकसष्ट दुकानांना जे आहे ते शून्य प्रतिसाद मिळालेला आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. mhadaच्या मुंबई मंडळाच्या ई लिलावात एकशे त्र्याहत्तरपैकी एकशे बारा दुकानांसाठी बोली लागली आहे, तर एकसष्ट दुकानांना शून्य प्रतिसाद मिळाला आहे. असे असले तरी एकशे बारा दुकानांच्या ई लिलावाला विक्रमी बोली लागली आहे. मुंबई मंडळाने सत्त्याण्णव कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये अशी बोली निश्चित केली असताना प्रत्यक्षात एकशे बारा दुकानांसाठी एकशे एकाहत्तर कोटी अडतीस लाख रुपयांची बोली लागली आहे. त्यामुळे आता या दुकानांच्या विक्रीतून मंडळाच्या तिजोरीत एकशे एकाहत्तर कोटी रुपये जमा होण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस जून रोजी ई लिलावाचा निकाल जाहीर करण्यात आला. या निकालानुसार एकशे त्र्याहत्तरपैकी एकसष्ट दुकानांना प्रतिसादच न मिळाल्याने ती रिक्त राहिली आहेत, तर एकशे बारा दुकानांना बोली लावण्यात आली आहे. एकशे बारा दुकानांसाठी मंडळाने सत्त्याण्णव कोटी चौऱ्याहत्तर लाखाची बोली निश्चित केली होती, पण प्रत्यक्षात मात्र एकशे एकाहत्तर पूर्णांक अडतीस कोटीची बोली लागली असून ही बोली विक्रमी मानली जात आहे. तसेच या ई लिलावामध्ये एका दुकानाला तेरा पूर्णांक चौऱ्याण्णव कोटी रुपयांची सर्वाधिक बोली लावण्यात आली. ई लिलावानंतर आता मंडळाने दुकानांच्या वितरणाचा निर्णय घेतला असून त्यानुसार वितरणाच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. बुधवारपासून एकशे बारा यशस्वी अर्जदारांना तात्पुरते देकारपत्र वितरित केले जाणार आहे, म्हणजे आजपासून. त्यानंतर दुकानांच्या एकूण बोलीच्या दहा टक्के रक्कम भरून घेतली जाईल. त्यानंतर उर्वरित रक्कम भरून घेत दुकानांचे वितरण यशस्वी अर्जदाराला केले जाणार आहे. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.